गुरुवार तीस मे दोन हजार चोवीस रोजी सीटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे सीटूचा पंचावन्नावा वर्धापन दिन सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते कॉम्रेड आडम मास्तर यांच्या हस्ते सीटूचा लाल झेंडा फडकवण्यात आला. यावेळी संपूर्ण कार्यालय परिसर व वस्ती परिसर लाल झेंडे बांधून सजवण्यात आले. जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार कायदे लागू करा, चार श्रमसंहिता रद्द करा, सीटूचे वर्धापन दिन चिरायू हो, सर्वांना रोजगार मिळाला पाहिजे, किमान वेतन मिळाले पाहिजे, कामगारांना सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगारांवरील अन्याय अत्याचार हाणून पाडा, सरकारची दडपशाही चालणार नाही, सी I T U जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद अशा अनेक गगनभेदी आवाज घोषणा देऊन सारा परिसर दुमदुमून सोडले. यावेळी पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले की नुकतेच लोकसभेची निवडणूक पार पडली असून चार जून दोन हजार चोवीस रोजी देशात सत्तांतर होण्याची चिन्हे दिसत आहेत. सत्ताधारी विरुद्ध जनता आक्रमक झालेली असून जनता विरोधी व देशविरोधी धोरणांविरुद्ध लढण्यासाठी जनता जागृत झालेली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघात लाल बावटा विधानसभेत सर्वसामान्यांचा आवाज बुलंद करेल ही शपथ घेऊन वर्ग संघर्ष तीव्र करा. यावेळी महासचिव कॉम्रेड एम एस शेख म्हणाले की आज कामगार कर्मचारी जागृत होऊन आपल्या न्याय हक्कासाठी लढत असताना त्यांच्यावर अघोषित आणीबाणी लादण्याचा प्रयत्न चालू आहे. मंदिर, मस्जिद, सांस्कृतिक व सांप्रदायिक हल्ले चढवून अराजकता माजवली जात आहे. यामुळे पोटासाठी लढणाऱ्या माणसाला धर्मांधतेच्या खाईत लोटले जात आहे. वास्तविक आपल्यासमोर चार श्रमसंहिता रद्द करून अगोदरचे कामगार कायदे अंमलात आणण्याची जबाबदारी आहे. म्हणून येत्या काळात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांनी तीन कृषी काळे कायदे रद्द करायला सरकारला भाग पाडले, त्याच धर्तीवर श्रमिकांना वज्रमूठ बांधून या सरकारविरुद्ध संघर्ष अधिक तीव्र करण्याची गरज असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी सोलापूर प्रजा नाट्य मंडळ कलापथकाचे शाहीर प्रशांत म्याकल, अरुण सामल, विशाल पवार, चंद्रकांत मंजुळकर आदींच्या समुदायाने क्रांतिगीत सादर करून वातावरणात स्फुल्लिंग चेतावले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी व्यक्त केले.
खाली कामगार, शेतकरी आणि मध्यम वर्गाचं राज्य आणण्याचं त्या ठिकाणी आपल्या कॉम्रेडनी, कार्यकर्त्यांनी, जनतेने शपथ घेतली आणि आज जवळजवळ पंचावन्न वर्ष उजाडतात, त्या शपथेच्या आसपास सुद्धा आपण पोचलेलं नाही आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. परवा जी लोकसभेची निवडणूक झाली, मी सर्व कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. एक रुपया सुद्धा न मागता शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं. इतकंच नाही, अनेक वेळा काँग्रेसवाले माझ्याकडे आले लाखो रुपये घेऊन आले. त्यांना मी सांगितलं, लाल झेंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला आलेला नाही. कोणाचाही एक रुपया न घेता कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं, लाल झेंड्याला तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. आता आपल्या पुढे दुसरं आव्हान येणार आहे. मी परवा मुंबईला गेलो, काही I S अधिकाऱ्यांनी मला सांगितलं, बावीस ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होण्याची शक्यता आहे. आपल्याला इंडिया आघाडी जागा सोडेल या भ्रमावर राहू नका. आतापासून त्यांचे कट चालू आहे. आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा सोलापुरात फडकल्याशिवाय राहणार नाही.